नमस्कार, जय महाराष्ट्र. लोकसभेच्या निवडणुकीचा निकाल लागला आणि भारतीय जनता पक्षाची झोपच उडालेली आहे. राज्यात आणि देशामध्ये राजकीय वातावरण गरम झालेलं असतानाच आता महाविकास आघाडी विरुद्ध महायुती असा सामना हा रंगणार आहे. त्यापूर्वीच उद्धव ठाकरे यांनी खेळलेली खेळी आणि त्यांच्याकडे असलेली सहानुभूती, त्याचबरोबर ती जी महायुती होती बाळासाहेब ठाकरे, अटल बिहारी वाजपेयी, त्याचबरोबर प्रमोद महाजन, गोपीनाथराव मुंडे, अडवाणी यांच्यासोबतची युती असताना शिवसेनेने कोणत्या परिस्थितीमध्ये भाजपला मदतीचा हात दिला, सहकार्याची भावना दिली. मात्र याच भारतीय जनता पक्षांना ठाकरेंचा पक्ष संपवण्यासाठी निघाले आणि या पक्षाचे दोन तुकडे केले. अशातच आता लोकसभेच्या निवडणुकीचा धक्कादायक निकाल लागला आणि भारतीय जनता पक्षाला राज्यामध्ये धक्का बसला. अशावेळी उद्धव ठाकरे यांच्याकडे आता येणाऱ्यांची संख्या वाढू लागलेली आहे. तर दुसरीकडे शरद पवार यांच्याही पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालेलं आहे. यावेळी उद्धव ठाकरे यांच्या सेनेमध्ये पक्षप्रवेश करत असतानाच शिंदे गटाला आणि ठाकरेंना मात्र धक्क्यावर धक्के बसायला सुरुवात झालेली आहे. भारतीय जनता पक्षात मोठ्या नेत्यांनी काँग्रेस सोडली ते म्हणजेच अशोकराव चव्हाण. राज्याचे मुख्यमंत्री असताना त्यांच्यावरती घोटाळ्याचे आरोप केले आणि नंतर त्यांना पक्षात घेऊन या ठिकाणी पक्षप्रवेश दिला. यामुळे नांदेड जिल्ह्यामध्ये नाराजीचं वातावरण पसरलेलं होतं. मराठवाड्यामध्ये मनोज जरांगे पाटील यांचा झंझावात आणि अजित पवारांना सोबत घेण्याची फळ आता भारतीय जनता पक्षाला भोगावे लागत आहेत. अशोक चव्हाणराव यांचे मेवणे खतगावकर, माजी खासदार खतगावकर यांनी पक्षाला सोडचिठ्ठी देत काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेला आहे. तर दुसरीकडे नांदेडमध्ये ठाकरेंच्या सेनेलाही चांगले दिवस येताना दिसत आहेत. असंख्य पदाधिकाऱ्यांनी ठाकरेंच्या सेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. खतगावकर यांनी सोडलेला भारतीय जनता पक्षाला हा धक्का आहे. तर डॉक्टर मिनल या सुद्धा या ठिकाणी विद्यमान भाजपचे आमदार यांच्या विरोधात प्रचार करताना दिसत आहे. येत्या काळामध्ये कोण बाजी मारेल आणि आपल्या विधानसभा क्षेत्राचा आमदार कोणत्या पक्षाचा कोण असेल हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. भेटूया नवीन व्हिडिओसह, तोपर्यंत जय महाराष्ट्र, धन्यवाद.